नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिंपळाच्या झाडाची पूजा कधी करायची, का करायची आणि कोणत्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करू नये याविषयीची माहिती घेणार आहोत. पिंपळाचे झाड हे अत्यंत पवित्र आहे. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होतात. असे म्हणतात की शनिदोषापासून त्या व्यक्तीला मुक्ती मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आलेली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावस्या असो की पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे म्हणतात. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. पिंपळ हे एक असे झाड आहे की जे 24 तास ऑक्सिजन देते. हे मानवांसाठी खूप महत्त्वाचे आहे. महात्मा बुद्धांपासून तर इतर अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केलेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या पूजेमागची अनेक कारणे आहेत. स्कंद पुराणात पिंपळाच्या झाडाबाबत मुले विष्णू स्थितो नित्यम स्कंधे केशव एवच नारायणस्तु शारवासु पत्रेषु भगवान हरी फलेच्युतो न संदेहा सर्वदेवे समन्वस एवं विष्णुद्ररूम एव मूर्तो महात्मभिः सेवित पुण्यमूलः यस्याश्रय पापसहस्रहंता भवेन्नृन्ना कामदुघो गुणाढ्य असे सांगितले आहे. अर्थात पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, केशव, फांद्यांमध्ये नारायण, पानांमध्ये देव हरी आणि फळांमध्ये सर्व देवांचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूचे रूप आहे. महात्मा या झाडाची सेवा करतात आणि हे झाड मानवाच्या दुष्कृत्यांचा नाश करणारे आहे. पिंपळ हे पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे निवासस्थान आहे. पिंपळाच्या झाडाविषयीची एक कथा प्रचलित आहे. महर्षी दधीचीचा मुलगा pipplad rushi होता. पिपल्लादचा शाब्दिक अर्थ आहे जो पिंपळाची पाने खाऊन जगणारा. महर्षी दधीची यांनी जगाच्या हितासाठी आपल्या देहाचा त्याग केला आणि देवराज इंद्रांना अस्थिदान केल्या. मग विश्वकर्माने दधीचीच्या हाडांपासून वज्र नावाचे शस्त्र बनवले, जे खूप शक्तिशाली होते. महर्षी दधीची यांच्या पत्नीला जेव्हा हे कळले तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले आणि त्या सती जाण्यास निघाल्या. देवांनी तिला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही ऐकले नाही. महर्षी दधींची पत्नी त्यावेळी गर्भवती होती. तिने तिच्या गर्भातून मुलाला बाहेर काढले आणि एका पिंपळाच्या झाडाखाली ठेवले आणि नंतर ती सती गेली. मूल एका पिंपळाच्या झाडाखाली वाढले, ज्यावरून त्याचे नाव पिपल्लाद असे ठेवले गेले. यासोबतच त्यांनी पिंपळाच्या झाडाखाली कठोर तपश्चर्या केली.
पिंपळाला पिप्पलाद ऋषीच्या प्रभावाने आशीर्वाद मिळाला. जो कोणी या देववृक्षाची सेवा आणि पूजा करेल त्यांना चांगले परिणाम मिळतील आणि शनिदोषापासून देखील मुक्ती मिळेल. खरं तर जेव्हा पिप्पलाद ऋषींना कळले की त्यांचे आई वडील शनिदशेमुळे मरण पावले, तेव्हा त्यांनी ब्रह्माजींच्या आशीर्वादाने ब्रह्मदंड प्राप्त केला होता आणि शनिदेवाला त्याद्वारे शिक्षा दिली होती. नंतर शनी महाराजांनी पिप्पलाद ऋषींची माफी मागितली आणि वचन दिले की पिंपळाची पूजा करणाऱ्या व्यक्तीला शनी त्रास होणार नाही. पिंपळ हे भगवान विष्णूचे रूप आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ झाडामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ हे सर्व झाडांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. तसेच पिंपळ हेच भगवान विष्णूचे एकमेव रूप आहे आणि जेथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मी असेलच. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते. यावरून पिंपळाच्या झाडाचे महत्त्व दिसून येते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो व सर्व कार्ये पूर्ण होतात. पिंपळाच्या झाडाची दररोज पूजा केली पाहिजे, कारण त्यात विविध देवदेवतांचे वास्तव्य आहे. यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. एवढेच नाही तर अक्षय्य पुण्यप्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाच्या पूजेनंतर प्रदक्षिणा घालून सर्व प्रकारची पापे देखील नष्ट होतात. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. तसेच त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची रोपे लावली पाहिजेत. असे केल्याने आजूबाजूला सकारात्मक वातावरण राहते. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने झाडांमध्ये स्वतःचे पिंपळाचे झाड म्हणून वर्णन केलेले आहे. म्हणून पिंपळ झाडे लावल्याने चांगली फळेही मिळतात आणि रोज पिंपळाची पूजा केल्याने पितृदोषापासून मुक्ती होते. शनिवारच्या दिवशी पिंपळाची पूजा करणे फायदेशीर मानले जाते. पिंपळावर नेहमी शनीची छाया असते असे मानले जाते. यामुळे शनिदोष दूर होतो. पिंपळाच्या मुळांमध्ये पाणी अर्पण करून आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने शनीशी संबंधित त्रास दूर होतात असे म्हणतात. ज्या व्यक्तीवर शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी पिंपळाची पूजा करावी आणि प्रदक्षिणा घालावी. असे केल्याने शनी महादशेपासून मुक्तता मिळते. पिंपळाची पूजा सूर्योदयापूर्वी कधीही करू नये असे शास्त्रात सांगितले आहे, कारण यावेळी धनाची देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा निवास असतो. अलक्ष्मीला दारिद्र्याची देवी मानले जाते आणि ती जीवनात नेहमीच दारिद्र्य अडचणी आणते. म्हणून सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा करू नये किंवा या झाडाजवळ जाऊ नये. असे केल्याने घरात दारिद्र्य येते. नेहमी सूर्योदयानंतर पिंपळाची पूजा करावी. रविवारच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करू नये, कारण या दिवशी लक्ष्मीची बहीण दरिद्रा हिचा पिंपळाच्या वृक्षात वास असतो.
पौराणिक कथेनुसार दरिद्र हिला फक्त रविवारीच पिंपळाच्या वृक्षावर निवास करण्याचा आदेश श्रीहरी विष्णूंनी दिलेला आहे. दरिद्राने विष्णूंना सांगितले होते की माझे कोणीही स्मरण करत नाही, मला लोकांकडे जायचे आहे. त्यानुसार श्रीहरींनी रविवारी दरिद्राला पिंपळाच्या वृक्षावर निवास करण्याची परवानगी दिली. त्यामुळे रविवारी पिंपळाच्या वृक्षाला पाणी घातल्यास घरात गरिबी येते. या कारणामुळे रविवारी पिंपळाची पूजा करू नये. तसेच रात्रीच्या वेळी पिंपळाच्या वृक्षाजवळ दिवा लावू नये. असे केल्याने अशुभ परिणाम मिळतात. जर पिंपळाच्या वृक्षाजवळ दिवा लावायचा असेल तर गुरुवारी किंवा शनिवारी दिवा लावू शकतात. या दिवशी दिवा लावणे शुभ असते. अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.